तेल घाणा संस्थेचा भूखंड बेकायदा लाटण्याचा प्रयत्न, सभासदांचा जोरदार आक्षेप. सोलापूर शहर हद्दीत अक्कलकोट रस्ता येथे असलेल्या सोलापूर ग्रामोद्योग तेलघाणा सहकारी संस्थेचा भूखंड विक्री व्यवहारास संस्थेच्या अनेक सदस्यांनी विरोध दर्शवला आहे. स्थानिक उपनिबंधक कार्यालयात दाद मागितली आहे. याचबरोबर कोर्टातही हे प्रकरण नेण्यात आलं आहे. आज पत्रकार परिषदेत ही माहिती संस्थेच्या माजी संचालकांनी दिली.
स्टेट बँक, सोशल बँक या बँकेकडून आमचे संस्थेचे जो कुलमुखत्यारधारक होता, 3 कोटी 75 लाख रुपये त्यांनी आमच्या संस्थेचे जागेवर डेव्हलप करण्यासाठी म्हणून त्यांनी लोन काढला होता. परंतु आमची संस्थेचे कुलमुखत्यार करार असा होता की मी त्यात दिलेला आहे, 98 ते 2008 हे करार होता. त्या करारामध्ये त्यांनी करू शकलं नाही, म्हणून रीतसर आम्ही 2009ला त्यांचे कुलमुखत्यार जाहीर प्रसिद्धीकरण देऊन त्यांचे कुलमुखत्यार रद्द केलेले आहे. केले असताना आता 2015 पासून पुन्हा या काही संचालक मंडळाने अर्थपूर्ण व्यवहार करून की अशा पद्धतीचा कारभार त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांना लोन काढलं त्यांनी 3 कोटी 75 लाख रुपये. ज्या संस्थेसाठी लोन काढला त्या संस्थेला तर एक रुपया खर्च झालेलाच नाही आहे आणि ते 3 कोटी 75 लाख रुपये कुठे आहे कोणाला माहीतच नाही आहे. परंतु याच्यामागे फार मोठे पुढारी, काही नेते मंडळींचा हात आहे आणि आमच्या संस्थेचा उतारा क्लिअर असताना अर्थपूर्ण व्यवहार करून आमच्या संस्थेच्या उतारावर बोजा चढवलेले आहे. लोकमंगल मल्टीस्टेट कोऑप बँकने लोन काढताना त्यांची बिल्डरची प्रायव्हेट प्रॉपर्टी, जे त्यावेळेला 7 कोटीची त्यांची प्रॉपर्टी होती, ते मॉर्गेज करून घेऊन त्यांना लोन दिले. नंतर या लोकांनी मग सगळं सत्ता त्यांची, सरकार त्यांचे असताना अशा पद्धतीचा हात मिळवणी करून आमच्या उतार्यावर बोजा बी चढवलंय. सगळ्या अधिकाऱ्यांना धरून वाटेल ते सगळं कारभार केलं. हे लोक सुप्रीम कोर्टापर्यंत गेलंय, जेणेकरून संचालक मंडळ, बिल्डर आणि लोकमंगल मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी bank ह्या तिघांच्या संगनमतानं हे सर्व कारभार घडलेले आहे. संस्थेचे सभासदांचा यांना विरोध आहे. हे विरोध असताना देखील ह्या लोकांनी अशा पद्धतीचा कारभार केलेला आहे. ज्या पद्धतीनं विको प्रोसेसची कारभार झाली ते अजून थोडंसं लिगली तर असेल, त्याच्यापेक्षा हा भयानक आहे सोलापूर ग्रामोद्योग तेलघाणा सहकारी संस्था. तर मला आपल्याला सर्व सोशल मीडिया पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण जरा याची वाचता कुठंतरी आपण प्रसिद्धी करावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अशा प्रकारची विनंती आज या पत्रकार परिषदेद्वारे मी आपल्याला करत आहे. धन्यवाद.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.